परंतु जनरेट्यामुळं आत्तापर्यंत जेवढं काही झालं असेल ते फक्त जनतेच्या रेट्यामुळं झालं.
सध्या जे आपल्या जिल्ह्याचे खासदार आहेत ते सांगतात सध्या मी रेल्वे आणली.
ते तिथं आता आत्ता खासदार झालेत, त्यांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, परंतु पूर्वीचे जेवढे खासदार होते त्या लोकांनी जे काही समजा केले असेल तेवढी मेहनत आहे. आणि रेल्वेला बजेट द्यावं, विमानतळ जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आत्ता आम्हाला रेल्वे द्यायला पाहिजे. रेल्वे कुठून सुरू होती, कुठून नाही, कधी म्हणते तिथपर्यंत झाली तिथपर्यंत झाली, परंतु आत्तापर्यंत आम्हाला असं म्हणजे रेग्युलर दिसून आलं नाही.
रेल्वे जी आहे ती अजून बीडपर्यंत आलेलीच नाही, फक्त कुठंतरी त्याचं काम चालू आहे, अजूनही रेल्वे आलेली नाही आणि त्याच्यावर राजकारण भरपूर झालं आहे. आणि तुमची दुसरी वेगळीच मागणी की तिथं थोडं नाव वगैरे नाम.
नाही, नेहमीच जे बीडमध्ये रेल्वे स्थानक झालेलं आहे, रेल्वेचे थांबे झालेले आहेत, त्या ठिकाणी उर्दू भाषेमध्ये नावं लिहण्यात यावी.
मंडळी नमस्कार, सध्या मी बीड येथे असणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उभा आहे. मौलाना आझाद युवा मंचात या ठिकाणी त्यांच्याकडून आमरण उपोषण या ठिकाणी आहे. कशाबद्दल आहे आपल्यासोबत जे उपोषणकर्ते आहेत ते आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा असा आहे की तिथं अजूनही रेल्वे आलेली नाही, राजकारण भरपूर जणांना केलेलं आहे. आपल्यासोबत आंदोलनकर्ते आहेत. नेमकं प्रमुख मागणी काय आहे?
आज मौलाना आझाद युवा मंचाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. यांची प्रमुख मागणी अशी आहे की जे बीडमध्ये रेल्वे स्थानक झालेलं आहे, रेल्वेचे थांबे झालेले आहेत, त्या ठिकाणी उर्दू भाषेमध्ये नावं लिहण्यात यावी. आणि हे आंदोलन हे आंदोलन मौलाना आझाद युवा मंचाचे मराठवाड्याचे प्रमुख अरफात भाई आणि त्यांचे सगळे पदाधिकारी करत आहेत.
एक हां
आणि आज मी एम I एमचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं, माजी जिल्हाध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. माझ्यासोबत आम आदमी पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अशोक येडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर यांच्या मागणीला आमचा पाठिंबा द्यायला आम्ही या ठिकाणी
तुम्हाला दुसरा प्रश्न भाऊ, रेल्वे जी आहे ती अजून बीडपर्यंत आलेलीच नाही, फक्त कुठंतरी त्याचं काम चालू आहे, अजूनही रेल्वे आलेली नाही आणि त्याच्यावर राजकारण भरपूर झालं आहे. आणि तुमची दुसरी वेगळीच मागणी की तिथं थोडं नाव वगैरे नाम.
नाही, नेहमीच या ठिकाणी अशा वावड्या उठतात. आता नवीनच वावडी आहे येडे साहेब विमानतळाची. आता विमानतळाची तेवढी आपल्याला फारशी आत्ता गरज नाही आहे. आत्ता आमची प्रमुख मागणी जे जिल्ह्यावासियाची आहे ती किमान ते आता रेल्वे सुरू करावी. आता तुम्ही जसे म्हणले किंवा ते झालंच नाही तरी तुमची मागणी काय, तर आमचं म्हणणं ज्या ज्या ठिकाणी त्यांनी दगडं रोवलेत त्या दगडावर त्या त्या गावाचं जे नाव असतं देशभरामध्ये सर्वच ठिकाणी प्रादेशिक भाषामध्ये, इंग्रजीमध्ये आणि उर्दूमध्ये हे त्या ठिकाणी नावं लिहिली जातात. आणि भाषेचा विषय नाही, ज्या ज्या प्रांतामध्ये जी जी भाषा बोली भाषा असते ती कुठल्या एका जातीची नसती, तर त्या राज्याची ती बोली भाषा असते. त्याच्यामुळं बीडच्या या रेल्वेला त्याचं वावडं काय समजून येत नाही, म्हणून आता हे उपोषण करावं लागेल.
तुम्ही सांगितलं रेल्वेची म्हणजे या ठिकाणी विमानाची आवश्यकता नाही, मात्र अजितदादा जे या ठि- जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना सांगितलं की इथं जे पैशावाले लोक आहेत त्यांना तरी जा म्हणजे त्यांना त्याचा विमानाचा प्रवास होईल. त्यांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
अहो साहेब, ह्यांची जी सरकार आहे का ती भांडवलदाराची सरकार आहे. यांना त्यांची सेवा करायची म्हणजे अंदा अंबानी, अदानी ह्या लोकांची. तसले समजा बीडमध्ये तसे काही व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी विमानतळ करायला हरकत नाही, म्हणजे त्यांच्यासाठी ते पैसे टाकत असतील तर. आमची तर बाबा ठीक आहे, ब विकास व्हायला आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. म्हणजे आम्ही लहानपणापासून जसं आम्हाला वाटतं की बाबा रेल्वे येईल रेल्वे येईल, तसं विमानतळाचं बी होऊ शकतं, असं होऊ शकतं.
असं ना? अ, तुम्हाला अजून एक प्रश्न, सध्या रेल्वेसाठी राजकारण भरपूर वेळ झालेलं आहे. अ, माजी खासदारने देखील सांगतात आम्ही रेल्वे आणली आणि सध्या जे चा- जे खासदार आहेत ते देखील सांगतात मी आणली. नेमकं तुम्हाला काय वाटतं, कोणाचं याच्यामध्ये पुढाकार जास्त आहे आणि त्यांच्यामुळं लवकरच रेल्वे येईल, काय अपेक्षा?
मला नेत्यांकडून तर काही अपेक्षा नाही, पण जे जनतेचा रेटा होता तात्कालीन, म्हणजे ज्यावेळेसपासून मागणी आहे त्यावेळेस सर्वसामान्य लोकांनी याच्यासाठी जनरेटा केला, त्याच्यासाठी आंदोलन केले. या ठिकाणी हे बसलेले येडे साहेब, आम्ही असतील, कित्येक लोक असतील, म्हणजे जुने पत्रकार असतील, वकील असतील, सर्वसामान्य जनता असेल, त्यांनी ह्याच्यासाठी लढा दिलेला आहे. आणि बाकीच्या लोकांनी थोडंफार थोडंफार त्यांचं श्रेय असू शकतं. जसं जसं सरकार असेल, थोडेफार पैसे आणले, थोडेफार पैसे आणले, त्यांचं त्यांनी श्रेय घ्यावं. परंतु जनरेट्यामुळं आत्तापर्यंत जेवढं काही झालं असेल ते फक्त जनतेच्या रेट्यामुळं झालं. आणि यांची आत्ताच्या पुढच्या काळासाठी यांनी मेहनत केली असेल, परंतु मी जे सांगितलं तुम्हाला, नेत्यापेक्षा लोकांचा जनरेट्यामुळे हे काम होतं आहे.
अ, तर मंडळी, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी हे एक उपोषण या ठिकाणी जे अ, मौलाना आझाद युवा मंचाकडून त्यांच्यातर्फे या ठिकाणी करण्यात आलं. आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, शेख शफीक भाऊ होते आणि त्यांना या ठिकाणी थोडक्यात माहिती देण्याचा, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र आता खरोखरच या बीड जिल्ह्याला रेल्वे कधी येणार या प्रश्नाकडे बीडच्या रेल्वेकडे संपूर्ण जिल्हा पाहतोय आणि या ठिकाणी यांचं देखील हे उपोषण आणि या उपोषणाकडं सरकार आणि जे जिल्हाधिकारी आणि ते प्रशासन आहे ते कसं पाहतं हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, टी व्ही टेन वादळ वार्ता, बीड.